2 तास झाले आपण प्रेमाच्या डोहात डुबतोय आणि इथून आता आपल्याला घरी जायचं. इथून बाहेर पडलो की आपल्याला समाजात वावरायला सुरुवात व्हायची आहे. म्हणून आपण जरा जाता जाता थोडंसं भानावर येऊया. ओके. शीर्षक आहे कमळ. कामगार, श्रमिक, शेतकरी आणि गरीब. कामगार, श्रमिक, शेतकरी आणि गरीब नेत्यांचा सुकाळ आहे. महागाईचा मृदुंग, दारिद्र्याचा टाळ, निवडणुकीला प्रचाराची चंगळ आहे. महागाईचा मृदुंग, दारिद्र्याचा टाळ, निवडणुकीला प्रचाराची चंगळ आहे. चौका चौकात, नाक्या नाक्यावर नेत्यांच्या तस्विरी आणि नावं झळकत आहेत. चौका चौकात, नाक्या नाक्यावर नेत्यांच्या तस्विरी आणि नावं झळकत आहेत. लाल किल्ल्यावर फडकवलेला तिरंगा मात्र काळजीनं काळवंडला आहे. लाल किल्ल्यावर फडकवलेला तिरंगा मात्र काळजीनं काळवंडला आहे. अन्न सुरक्षा योजनेवर सरकार कोटीने खर्च करत आहे. अन्न सुरक्षा योजनेवर सरकार कोटीने खर्च करत आहे, तरी वरण आणि भातासाठी माझ्या देशात भुकेली बाळं आहेत. तरी वरण आणि भातासाठी माझ्या देशात भुकेली बाळं आहेत. अहो, आश्वासनं भुंकायला नेत्यांमध्ये रग आहे. आश्वासनं भुंकायला नेत्यांमध्ये रग आहे. EVMची सेटिंग गुप्त मतदान पद्धतीची शोकांतिका आहे. EVMची सेटिंग गुप्त मतदान पद्धतीची शोकांतिका आहे. कामगार, श्रमिक, शेतकरी आणि गरीब. कामगार, श्रमिक, शेतकरी आणि गरीब देशातील दलदल आणि गाळ आहे. कामगार, श्रमिक, शेतकरी आणि गरीब देशातील दलदल आणि गाळ आहे. या गाळातून पुढारलेले, निर्ढावलेले, या गाळातून निर्ढावलेले, पुढारलेले नेतेच आज कमळ आहेत, नेतेच आज कमळ आहेत. धन्यवाद.